मराठा आरक्षणासाठी सुरू असलेलं आंदोलन मुंबईत पोहोचल्यावर आंदोलकांना अनेक अडचणींना सामोरं जावं लागत होतं. त्यांच्यासाठी जेवणाची सोय होत नसल्याचं लक्षात येताच अवघा महाराष्ट्र मदतीसाठी धावून आला. या पार्श्वभूमीवर मालेगाव तालुक्यानं पुन्हा एकदा आपली ठसा उमटवणारी आणि महत्त्वाची भूमिका बजावली. कार्यकारी संपादक गोकुळ देवरे. आरक्षणाच्या चळवळीत आधीपासूनच मालेगाव तालुका सक्रिय होता. मात्र यावेळेस सुरुवातीला सोशल मीडियावर किंवा गटात कुणी पुढे सरसावल्याचं दिसत नव्हते. ही खंत कार्यकर्त्यांना जाणवत असताना काही ठराविक सहकार्यांनी पुढाकार घेतला आणि मदतीचा धागा पुन्हा एकदा जुळवून आणला. अनिल पाटील मालेगाव, अमोल निकम दाभाडी, मराठा महासंघ टीम, किरण बच्छाव, संजूभाऊ महाले, जगदीश खैरनार, ऋषिकेश पगार, गौरव शेलार, गोलू निलेश पाटील, भैया पाटील, अप्पा पाटील यांच्यासह RK आप्पा यांनी मंगल कार्यालय उपलब्ध करून दिले. त्यानंतर नियोजन सुरू झालं आणि मोठ्या प्रमाणावर मदत मुंबईतील आंदोलकांपर्यंत पोहोचवण्यात आली. या मदतीमध्ये दाभाडी, दहिदी, अंजप, वडेल, डाबली, डोंगराळे, पोहाणे, लेंडा यांसारख्या गावकऱ्यांनी देखील उत्स्फूर्त सहभाग घेतला. समाजानं केलेली ही मदत कुणी वैयक्तिक नव्हे तर शुद्ध हेतूनं समाजासाठी दिलेली असल्याचं कार्यकर्त्यांनी स्पष्ट केले. प्रमुख कार्यकर्त्यांनी निर्णायक क्षणी फक्त आवाहन करण्याचं काम केलं आणि समाजानं भरभरून मदत देत मालेगाव तालुक्यानं पुन्हा एकदा मराठा आरक्षण आंदोलनाच्या इतिहासात आपला ठसा उमटवलाय.
जय जिजाऊ, जय शिवराय. मराठा क्रांती मोर्चा मालेगावच्या वतीनं सकल मराठा समाज, जो मराठा बांधव मराठा आरक्षणासाठी मुंबई येथे आलेला आहे, जो आपला गरजवंत मराठा बांधव आहे, त्याचा उपाशी झोपू न देणं हे महाराष्ट्राला आणि महाराष्ट्र धर्माचं कर्तव्य आहे. या नात्याने मालेगावतर्फे आपण अनेक वेगवेगळ्या प्रकारच्या वस्तू शिधा आज इथपर्यंत पोहोचवलेला आहे. आज आम्ही वाशीच्या एक्झिबिशन सेंटर येथे आहे. माझ्यासोबत विकास करंडे आहेत, जे नवी मुंबई सकल मराठा समाजाचे समन्वयक आहेत. विनोद पोकरकरजी, ज्यांच्याशी आम्ही संवाद साधत होतो. ही सगळी लोक आणि हा सगळा समाज जो दिसतोय, यांनी मोजून 15 मिनिटात गाडी रिकामी केली. ही ऊर्जा, ही शक्ती ही फक्त इथं एन्जॉयमेंट करण्यासाठी नाही, तर आपल्या हक्काचं मागणं मागण्यासाठी आलेले आहे. आणि या सगळ्या व्यवस्थेला या निमित्तानं आम्ही सांगू इच्छितो की तुम्ही आमचं अन्न पाणी थांबवू शकतात, तुम्ही आमचं पाणी थांबवू शकतात, पण आम्ही एका दाण्याचे हजार दाणे करणारे बळीराजाची लेकरं आहोत, या जगाचा पोशिंदा आहोत. आम्ही आमच्या एकाही बांधवाला उपाशी झोपू देणार नाही, हे मराठा समाजाचं कर्तव्य आहे. या निमित्तानं आज आम्ही इथं आलेलो होतो. या सगळ्या बांधवांना सलाम आहे, कारण आम्ही फक्त मदत देण्यासाठी आलोय. ही सगळी आपली बांधव या रणांगणावर लढतायत, ऊन वारा पावसात चिखलात ही सगळी लोक इथं गैरव्यवस्था असताना सुद्धा ही सहन करून इथं राहत आहेत. यांच्या जिद्दीला, लढ्याला मराठा क्रांती मोर्चा मालेगावच्या वतीने सलाम करतो.
हम तुम्हारे साथ हैं.